नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो ही आजच्या दिवशी स्वामींकडे प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जपाविषयी माहिती सांगणार आहे. जप कसा करायचा, कोणत्या माळेने करावा आणि का करावा या सगळ्याची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पहिल्यांदा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहिल्यांदा आपण बघूया की जप किती वेळा करायचा. तर काही जण एक माळ करतात, तर काही जण तीन माळा करतात किंवा काही जण अकरा माळा करतात. आपापल्या परीने आणि आपापल्या सोयीनुसार किंवा आपल्या आपल्या वेळेनुसार प्रत्येकजण हा जप करत असतो. तर कोणी कोणी फक्त नामस्मरण करत असते. तर खरी पद्धत काय आहे किंवा खरी म्हणण्यापेक्षा काय केलं तर चांगलं असेल किंवा चांगलं होईल, तर ते मी इथं सांगते. जप हा नेहमी अकरा माळी करावा. अकरा माळी का करावा, कशासाठी करावा? तर एक जपाच्या माळीमध्ये एकशे आठ मणी असतात. तर ते का असतात? तर बारा राशी आणि नऊ ग्रह, बारा गुणिले नऊ जर केलं तर एकशे आठ असं होतं. असा तो जप असतो आणि अशी ती एकशे आठ मण्यांची जपमाळ असते. राशी आणि ग्रह यांना तो जप शांत करत असतो, म्हणून जपमाळेमध्ये नेहमी एकशे आठ मणी असतात. असाही आपण जप केला तर तो एकशे आठ वेळा करायचा असतो. आता जप अकरा माळीच का करायचा, कुणासाठी करायचा, त्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जपाची पहिली माळ ही आपल्या गुरूंसाठी असते. ते गुरु जे तुम्ही गुरु केलेले असतील त्यांच्यासाठी ही पहिली माळ असते. दुसरी माळ असते ती आपल्या मातेसाठी, म्हणजेच आपल्या जन्म देणाऱ्या आईसाठी. तिसरी माळ असते आपल्या पित्यासाठी, म्हणजेच आपल्या वडिलांसाठी. चौथी माळ असते आपल्या पितरांसाठी, आपला जो पितृदोष आहे तो घालवण्यासाठी असते. आणि पाचवी माळ असते ती काम, क्रोध, मोह, मत्सर, लोभ आणि मोह यापासून आपण लांब राहावं, यापासून आपलं रक्षण व्हावं, त्यासाठी ही पाचवी माळ असते. देवाच्या चरणी आपलं सर्वस्व अर्पण करावं, आपलं आहे तेच आपलं मानावं आणि दुसऱ्यांचं आहे ते दुसऱ्यांचंच राहावं, अशी नीतिमत्ता व्हावी, त्यासाठी ही त्यासाठी या दहा माळांचा जप आपल्याला करायचा आहे आणि अकरावी माळ असते ती आपल्या स्वतःसाठी असते. आणि जेव्हा आपण हा अकरा माळी जप करतो तेव्हा या अकरा माळींमध्ये खूप ऊर्जा भरलेली असते. या अकरा माळी केल्याने आपा आपल्याला भरपूर शांतता लाभते. आपल्या आयुष्यात आपल्याला जे हवं ते प्राप्त होण्यासाठी आपल्याला खूप मदत होते, आपले खूप सारे कल्याण होते. त्यासाठी हा अकरा माळी जप करायचा असतो. यामुळे घरात नितांत शांतता लाभते, घरातली निगेटिव्हिटी निघून जाते, सगळ्यांचं कल्याण होतं. हे सगळे फायदे जपामुळे होतात. आता पुढचा मुद्दा बघूया, जप कसा करायचा. जर त्यांना एखाद्याला पायाचा किंवा गुडघ्यांचा प्रॉब्लेम असेल किंवा त्रास असेल तर त्यांनी खुर्चीवर किंवा सोफ्यावर किंवा पलंगावर बसून जप करायचा आहे. त्यांच्यासाठी कोणतंही बंधन किंवा नियम नाहीत. त्यांना जशा पद्धतीने सोयीस्कर होईल तशा पद्धतीने अशा लोकांनी जप करायचा आहे. पण तुमच्या माझ्यासारख्या भगिनी किंवा भाऊ जे हेल्दी आहेत त्यांनी जमिनीवर एक आसन घेऊन देवासमोर बसायचं आहे किंवा आपल्या घरात जिथंही देवांची मांडणी केलेली असेल तिथं समोर बसायचं आहे आणि आपल्याला हा अकरा माळी जप करायचा आहे. जप करताना नेहमी ताठ बसायचे असते. जप करताना नेहमी डोळे बंद ठेवायचे असतात. जर डोळे बंद ठेवून तुम्हाला जमत नसेल तर देवाकडे बघत बघत हा जप करायचा असतो. जप नेहमी स्पष्ट उच्चारात करायचा आणि एकाग्रतेने करायचा असतो, कारण जपामध्ये जी मनशांती मिळणार आहे ती दुसरी कशानेही मिळणार नाही आहे. मला आता तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगायची आहे, ती म्हणजे जप करताना जी माळ असते मग ती कुठलीही असू देत, तुळशीची असू दे, स्फटिकाची असू दे किंवा रक्तचंदनाची असू दे, कोणतीही माळ असू दे, ती माळ जसजशी आपण मंत्र उच्चार करत जातो तशी तशी ती सिद्ध होत जाते. आपली माळ शक्यतो दुसऱ्या कोणालाही देऊ नये. जर दिली तरी ती गंगेच्या पाण्यात किंवा आपल्या साध्या पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवावी आणि मग ती द्यावी. माळ कधीही पोटाला लागू देऊ नये, कारण की पोटाच्या खालचा भाग हा अशुद्ध मानला जातो किंवा नाकाला किंवा जमिनीला लागू देऊ नये. त्या माळेचं पावित्र्य आपल्याला जपायचे आहे. जर तुम्ही हेल्दी असाल तर हे नियम पाळा, नाहीतर तुम्हाला जसं जमेल तशा पद्धतीने तुम्ही जप करू शकतात. पण तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करायची असेल किंवा काही समस्या असतील, जशा की पैशाच्या समस्या, पैसा आपल्याकडे येतो पण तो टिकत नाही, किंवा नोकरी संबंधीच्या समस्या किंवा संतती संबंधीच्या समस्या, संतती होत नाही, तर अशा लोकांसाठी हे नियम पाळून त्यांनी अकरा माळी जप करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यात फरक जाणवेल आणि तुमच्या मनातल्या ज्याही इच्छा असतील त्या पूर्ण होण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल. त्यासाठी मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही नामस्मरण करायचं आहे किंवा जप करायचा आहे. यामुळे घरात नितांत शांतता लागते, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होते आणि घरातली जीही निगेटिव्हिटी असते ती दूर निघून जाते आणि आपलं मन एकाग्र होतं, शांत होतं. अशा या जपाचे खूप महत्त्व आहे, जे पूर्वजांपासून चालत आलेले आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.